आज गडहिंग्लजमध्ये शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनासाठी आमदार शिवाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली रॅली काढण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
की शक्तिपीठ ह्या भक्तिपीठ मार्गाला जो विरोध चाललेला आहे तो फक्त विरोधाशी विरोध आहे. आम्ही नक्की महाविकास आघाडीच्या जनतेचे जे प्रश्न मानणारे लोकप्रतिनिधी मानलेले आहेत त्यांचा मी खरोखरच आभार मानतो. तुम्ही विरोध करा, परंतु शक्तिपीठ महामार्गाचा विरोध करू नका. कारण शक्तिपीठ महामार्गाचा जर करता आपण 5-6 महिन्याच्या पाठीमागे गेलं, ते निवडणुकीचा अजेंडा होता, जो जाहीरनामा होता, ते जाहीरनाम्यामध्ये दोन्ही पार्टीचे लोकप्रतिनिधी जे होणारे आमदार होते त्यांनी काय त्याच्यात दिलेले 3 गोष्टीवरती तुम्ही अभ्यास करा. एक पर्यटन विकासचा दिलेला आहे, त्याच्यानंतर रस्ते विकासचा दिलेला आहे आणि गड किल्ले संवर्धनचा हे दिलेले आहेत. मला विनंती करायचं आहे की NH4 लगत आपण 3 तालुक्या 50-60 किलोमीटरवरती असताना आज विकासापासून वंचित आहोत. जर कर्नाटक NH4चा तुम्ही बघितलं तर कागल MIDC असू दे, त्याच्यानंतर कर्नाटकचा तिथला इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असू दे, बेळगावचा इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असू दे, ह्यापासून आपण चाकरमाने सगळे अलिप्त आहोत. आज रोजगार द्यायचं फक्त भाषणमध्ये वाबडं न बोलता आज खरोखरच हिने धाडसीचा निर्णय घेतलेला आहे. त्या अनुषंगानं आज सर्व शेतकरी आज 7-12 8 उतारा घेऊन आलेले आहेत. इथे सगळे शेतकरी आहेत. फक्त स्कार्फ हे शक्तिपीठाच्या समर्थनासाठी आज स्कार्फ घातलेले आहेत. तिथं भाजप म्हणून लोक नाहीत, हे शेतकरी म्हणून आहेत आणि आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांना घेऊन पुढे चाललेलो आहे. विचाराला मला विनंती करायचं आहे, तुम्ही जाहीरनामा काढा, जाहीरनामामध्ये रस्ते विकासचं बघा, पर्यटन विकासचं बघा आणि औद्योगिक विकासचं बघा. रोजगारांना जर करता बेरोजगारांना जर रोजगार मिळायचा असेल, तरुणाच्या हातात जर MIDC मध्ये जाऊन काम करायचं जर त्यांना मुक्ती मिळायची असेल तर कागल MIDC असू दे, कनगला तिथं Karnataka MIDC, Karnataka industrial development असू दे, इकस असू देत, बेळगाव असू देत, आम्ही लगत आहोत. आम्ही सीमा भागातले तरुण मंडळी आहोत. आज किल्ले संवर्धन असू दे, या सगळ्या गोव्याला जोडणारी आमची तालुके आहेत. म्हणताना कळकळीची विनंती आहे, विरोधाशी विरोध करू नका. विरोधकांना सांगतो, अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर वाचा फोडा.
तर साहेब काय सांगणार आहे, शेती तुमची जाणार आहे का शक्तीपीठ महामार्गावर?
आमची शेती जाऊ दे, खरे ही रस्ता होऊ दे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
पण शेतीला शेती जाऊ दे का रस्ता होऊ दे, शक्तीपीठ महामार्ग किती शेती जाणार आहे तुमची?
रस्ता होऊ दे तर विकास होणार आहे. आमची असं किती जाणार आहे, किती जाईल तेवढी जाईल. आपण विचार करायचा नाही. आता जे करायचंच आहे म्हटल्यावर करायचंच.
महाराष्ट्रातला, त्याच्यामुळे महाराष्ट्राचं आमचं हे होईल, म्हणजे सुधारणा होईल राज्याचं.
हे आमदार साहेब जे मागणी केलेली आहे ते योग्य असं वाटतंय का तुम्हाला?
अगदी एकदम 100% योग्य आहे.
या शेतकरी वर्गाला 100% फायदा होणार असं तुम्हाला वाटतं का?
होय होय, वाटतं.
शक्तिपीठ महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग हा फक्त शक्तिपीठ महामार्ग नाही आहे, संपूर्ण राज्याची तिन्ही टोकं समृद्धी महामार्ग म्हणजे नागपूर मुंबई, कोकण द्रुतगती महामार्ग म्हणजे नागपूर रत्नागिरी हे दोन रस्ते तयार आहेत. समृद्धी महामार्गासुद्धा लोकार्पण झालेला आहे. आणि हा दुसरा रस्ता जो होतोय तो नागपूर वर्ध्यासनं चालू होतोय, तो नागपूर कोल्हापूर आणि गोवा असा शक्तिपीठ महामार्ग आहे. महाराष्ट्र राज्यातली 3.5 शक्तिपीठं, कोल्हापूरची आई अंबाबाई, माहूरची रेणुका देवी, सप्तशृंगी गडाची सप्तशृंगी देवी आणि तुळजापूरची तुळजाभवानी ही शक्तिपीठं जोडतोय. त्याचबरोबर पंढरपूर, ज्योतिबा, गाणगापूर ही तीर्थक्षेत्र जोडतोय. आणि सर्वात महत्त्वाची घोषणा करा, मला आनंद वाटतोय, भारतीय जनता पार्टीला कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून भाजपचा अभियंता असेलचा परवा दिवशी युनेस्कोनं छत्रपती शिवाजी महाराज यांची शक्तिपीठ आहेत, 12 शौर्य शक्तिपीठ, राजगड, रायगड, सिंधुदुर्ग, पन्हाळा असे 12 किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये आलेले आहेत. आणि ही सुद्धा शौर्य शक्तिपीठ या शक्तिपीठ महामार्गामुळे जोडली जाणार आहेत. त्यामुळे या शक्तिपीठ महामार्गाला केवळ विरोध होतो, हा दिखावा आहे. सगळ्या शेतकऱ्यांचा याला पाठिंबा आहे.
ह्या मोर्चाच्या माध्यमातून त्यांना उत्तर मिळेल. आणि जे हित आपल्या भारतीय जनता पार्टीच्या विकासात्मक धोरणाला विरोध करायचा आणि मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांच्या दालनात बसून आम्ही तुमचंच आहे म्हणायचं, ह्या Mahayuti च्या घटक पक्षाच्या नेत्यांना पण ह्या तुमच्या वार्ताच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे, ह्यांच्या वरती अवलंबून असून राहू नका, कारण खोबरं मिळेल तिथं चांग भलं. ह्या दुटप्पी भूमिकेमुळे एक वेळ Mahayuti चा घटक पक्ष पण अडचणीत येईल, कारण या हित भाजपच्या सर्वच विकास कामांना विरोध करते आणि हे जनता सुज्ञ आहे, शेतकरी बांधवांना कळत आहे. कारण 2014 पर्यंत भारतीय जनता पार्टी किंवा Mahayuti चं इथं तोपर्यंत सत्ता नव्हतं, त्यामुळे विकासात्मक धोरणं किती झालं हे आपल्याला शेतकऱ्यांना माहित आहे. कारण म्हणजे 2024 पर्यंत भारतीय जनता पार्टीचं इथं आमदार नसायचं, आमदार झाल्यानंतर तो विकासात्मक शेतकऱ्यांसाठीच त्यांचं शेतीमाल दुसऱ्या राज्यात दुसऱ्या जिल्ह्यात जाण्यासाठी तो मार्ग अवलंबून होते, त्यासाठी ह्यांचा विरोध आहे.
कृपया सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, पलीकडच्या साईडला गाड्या वाहनं चालक त्यांना कृपया जरासा रस्ता सोडा. कृपया एका साईडला या थोडा वेळ, गर्दी करू नका. एकाच ठिकाणी रहदारी चालू आहे.
शेतकरी सुखी समृद्धी झाला तर ह्यांच्या पाठीमागे फिरायला कोण नसणार आहे, म्हणून ह्यांची शोकांतिका आहे, म्हणून ह्यांची दुटप्पी भूमिका आहे, म्हणून ह्यांची शेतकरी सुख समृद्धी कष्टकरीचं पुढे गेला तर ह्यांच्या पाठीमागे फिरायला कोण नसणार आहे, म्हणून ह्यांची आटापिटा सुरू आहे.
रॅली चालू झाल्यानंतर कृपया आपल्या ज्या टू व्हीलर बाईक आहेत किंवा आपल्या ज्या फोर व्हीलर, फक्त फोर व्हीलर आपल्या कार्यकर्त्यांनी आलेल्या आहेत त्या गाड्या रॅलीच्या बाजूला लावायच्या.
एवढंच सांगतो, हे शेतकरी बांधवांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो जगातला आणि भारतातला समृद्ध शेतकरी होण्यास काय वेळ लागणार नाही आहे, फक्त ह्यांची भूमिका आहे की नाही समजून घ्या.
ज्या आपल्या फोर व्हीलर कार्यकर्त्यांनी आणलेल्या आहेत त्या गाड्या रॅलीच्या पाठोपाठ लावायच्या आहेत. कृपया रस्त्यावर गर्दी करू नका, कृपया एका साईडला या.
आतापर्यंत इथं भारतीय जनता पार्टी नव्हतं, त्यामुळे विकास किती व्हायला पाहिजे होतं माहित आहे. आपल्या गडहिंग्लज, आजरा, चंदगड असलेले उद्योग असलेले कारखाने सगळे बंद पडायच्या मार्गावरती आहे. का हो भारतीय जनता पार्टी विकास जे सुरू झालाय तुम्हाला अडचण काय आहे त्याची?
एवढंच सांगतो शेतकरी बांधवांनो, पूर्ण अभ्यास करा. तुम्हाला माहीत आहे कोण शेतकऱ्यांसाठी काम करतोय. शेतकऱ्यांसाठीच विचार करून आपल्या शेती पंपाचं, सोलर पंपाचं, वीज बिलाचं माफ करायचं काम भारतीय जनता पार्टी Mahayuti चं सरकारनं केलंय. त्यामुळं शेतकऱ्यांच्या हिताचं काम भारतीय जनता पार्टी Mahayuti चं करणार आहे.
हे महाविकास आघाडीचं एकमेव काम आहे. कोणतंही काम असू दे, शेतकऱ्यांच्या हिताचं असू दे किंवा व्यापाऱ्यांच्या हिताचं असू दे, नोकर वर्गाच्या असू दे, शिक्षक भरतीचा असू दे, हे एकमेव काम या महाविकास आघाडीचं आहे आणि Mahayuti चं काम आहे. कितीही विरोध झाला, हा शक्तिपीठ मार्ग असू दे, कोणताही हायवे असू दे, हा होणारच. माननीय देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या रस्त्यांची कामं चालू आहेत. नागपूर टू मुंबई हायवे झाला, त्यानंतर संकेश्वर टू गोवा झाला आणि नागपूर टू आता गोवा शक्तिपीठ ह्या कोणत्याही परीक्षेत होणार. त्याला कितीही विरोध केला, महाविकास आघाडीचं काम आहे फक्त विरोध करणे. आणि हा विरोध जरी झाला, माननीय शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा शक्तिपीठ महामार्ग ह्या गडहिंग्लज तालुक्यातील गडहिंग्लज, आजरा, चंदगड शेतकरी आज स्वतः सातबारा घेऊन पाठिंबा देण्यासाठी, देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा देण्यासाठी आज हजारोच्या संख्येने इथं शेतकरी उपस्थित आहेत. त्यामुळं हा विकासाला गती देणारा मार्ग आहे. त्यामुळं शक्तिपीठ महामार्ग होणं गरजेचं आहे आणि होणारच.
जर जात असेल तर तुम्ही जमीन देण्यासाठी तयार आहात का?
आहे, तयार आहे. जमीन मी देणार, कारण मार्ग झालाच पाहिजे.
आपण पाहिला तर खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी असेल, सर्वच पक्षाचे कार्यकर्ते असतील, इथं मोठ्या प्रमाणात आपलं समर्थन दाखवण्यासाठी आलेले आहेत.
लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
आई.
येस. ब ब
बदक.
क क हा ख ख खमंग.
कणीदार.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.